मिरज महापालिका शाळेत कुमारी कथा बाड हिच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना 50,000 रुपयांचे शालेय साहित्य आणि खाऊ वाटप. मिरज येथील मनपा शाळा क्रमांक 1मध्ये कुमारी कथा बाड हिच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना अंदाजे 50,000 रुपयांचे शालेय साहित्य आणि खाऊ वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे शाळेमध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. पालकांनी सुद्धा या सामाजिक उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. या प्रसंगी प्रत्येक विद्यार्थ्याला केक आणि खाऊ वाटप करण्यात आला. शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षकांनी वाढदिवस साजरा करत एक सामाजिक मूल्य जपले. विद्यार्थ्यांना पेन, पेन्सिल, शार्पनर, खोडरबर, खडूपेटी, पाटी, डब्बा, पाण्याची बाटली, कंपासपेटी, वह्या, पुस्तकांचे कव्हर, पाटी, पॅड आदी शैक्षणिक साहित्याचं मोफत वाटप करण्यात आलं. नव्या साहित्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाविषयी अधिक उत्साह निर्माण झाला. या उपक्रमासाठी ऐनन बाड, शंकर शिंदे, अभिजित चव्हाण, अभिजित घाडगे, मिताली बाड, श्रीमती सुलभा ढमाले यांचे विशेष सहकार्य लाभले. मुख्याध्यापिका सविता पवार, शिक्षिका निर्मला माळी, महानंदा राजमाने, शिक्षकवृंद, पालक, ग्रामस्थ तसेच कथाबाड हिचे कुटुंबीय यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संतोष यादव सर यांनी केले. त्यांनी शाळेत राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती सांगितली आणि पाहुण्यांनी विद्यार्थ्यांचे तसेच शिक्षकांचे कौतुक केले.
आज आपल्या मनपा शाळा क्रमांक 1 मिरजमध्ये चिरंजीव कथा हिचा आपण वाढदिवस साजरा करत आहोत. कथाच्या आईवडिलांच्याकडून मनपा शाळा क्रमांक 1 मिरजमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांना लागणारं सर्व जे शैक्षणिक साहित्य असेल ते साहित्य त्यांच्या कुटुंबियांच्याकडून मनपा शाळा क्रमांक 1 मिरजला देत आहेत. त्याबद्दल शाळेच्या वतीनं त्यांच्या शिंदे व बाड कुटुंबियांचं मनापासून धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.